जत तालुक्यातील सोनेळगावचे सुपुत्र भावी पंचायत समिती सदस्य रवी पाटील कट्टर समर्थक रामचंद्र उर्फ पिंटू हतळी व नागेश महादेव निवर्गी यांचा वाढदिवस थाटामाटात केक कापून व फटाके फोडून जकप्पा निवर्गी माजी सरपंच यांच्या दुकानासमोर साजरा करण्यात आला. यावेळी माजी सरपंच जकाप्पा निवर्गी, माजी डेप्युटी सरपंच चिदानंद बिराजदार, युवा नेते महंतेश बिराजदार, जाडरबोबलाद माजी डेप्युटी सरपंच प्रकाश काटे, बजरंग होकळे, माजी ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र बगली, अशोक निवर्गी, महेश हट्टी, प्रदीप बिराजदार, सुनील हतळी, महेश बिराजदार, अक्षय बिराजदार उपस्थित होते.